हॅलो फ्रेंड, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मित्रांनो, आता माझा 2 दिवस झालं ब्लॉग आला नाही, त्याचं कारण एक वेगळं आहे, त्यामुळं ब्लॉग आला नाही. बघू शकते माझा चेहरा कसा झाला आहे, काळा काळा नुसता. हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी पण बिलकुल मजेत आहे. तर माझा चेहरा कसा ब्लर झाला आहे बघू शकताय. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की पुष्पाचे ब्लॉग का येत नाहीत आणि पुष्पा रोज रोज व्हिडिओ का अपलोड करत नाही. तर त्याचं कारण असं आहे मित्रांनो, तर तुमचे कान ऐकण्यासाठी तरसत आहेत, तर मी लवकरच तुम्हाला सांगणार आहे. कारण मी जरा म्हणजे ना शूटला आलेले आहे. कुठल्या शूटला माहिती आहे का तुम्हाला? वेब सिरीजमध्ये आलेले आहे काम करायला, शूटिंगला. खूप लांब म्हणजे इकडं शिर्डीला आलेले आहे. तर त्याच्यामुळं मी शूट नाही करू शकत आहे जास्त. म्हणजे खरं तर शूटच्या टायमिंगला चालू राहते, पण मला नाही का असं डिस्टर्ब झाल्यासारखं व्हायला लागले आणि 2-3 दिवस झालं माझं डोकं खूप दुखतंय, त्यामुळे माझा असा चेहरा झाला आहे. असं तुम्हाला म्हणजे माझा चेहरा बघितल्यानंतर असं वाटतं की मी खरोखर डिप्रेशनमध्ये गेले आणि तसंच झालं आहे. त्या माजलगावमध्ये जे भांडणं झालेत ना, तेव्हापासून तर एवढं म्हणजे डोकं दुखायला लागलं आहे. मी फारच मनाला लावून घेतली ती गोष्ट, कारण ह्या जगात कोणी कोणाला सपोर्ट करणार नाही हे तर मला कळून चुकलेलं आहे. तर एक सर आहेत पुण्याचे, त्यांची वेबसिरीज चालू आहे आणि त्या वेबसिरीजच्या शूटला मी आलेली आहे. तर आता कमीत कमी एक महिनाभर तरी इकडं शूटला राहणार आहे आणि नंतर मी जॉब ड्युटी जॉईन करणार आहे. तर चला, माझा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण मला एक फोन येतो आहे. तेवढा फोन झाल्यानंतर मी तुमच्याशी गप्पा मारते. चला, भेटत राहू. फ्रेंड, फोनवर बोलून झालं आहे माझं. माझ्यासोबत बाकी पण कलाकार आहेत, ते बघू शकताय, पण त्यांना माझ्यासोबत
नीट बस ना पिलू. काजल, नीट बस.
क्या बोले आपने? नहीं, जो नाम
बॅग वगैरे ठेवले.
छापा.
तर मी आले शूटला. तर हे गाडी आहे, शूट म्हणजे शूटसाठी आलेलो आहेत आम्ही. आणि असं बघा, इकडं काळं रान आहे मस्त, इकडं लाईट वगैरे लावलेली आहे, बघू शकताय. आणि ते सगळे कलाकार तिकडे बसलेत. तर फ्रेंड, इथं म्हणजे शिर्डीकडं आलो होतो आम्ही, म्हणजे शिर्डीच्या आसपास कोणतं गाव आहे माझ्या आठवणीत नाही. इथं लग्न आहे आणि लग्नाचा डीजे वाजतोय.
हे बघा, इथं मक्का आहे. मक्काचे कणसं भाजून खाल्ले. खूप मज्जा आली शूटवरती. तर काही लोकांनी मला शूटमध्ये घेतलं नाही. ते हरिभाऊ गवते, वरून बी काळा ना आतून बी काळा कुत्रा. त्याला वाटलं होतं मला कुठल्या शूटमध्ये कोणी घेत नाही, पण मी एकदम मोठ्या शूटला आलेले आहे आता. आणि तू म्हणला होतास ना करून दाखव, तर मी पण करूनच दाखवणार आहे, एवढं लक्षात ठेव. तुझ्यासारखे 56 कॅमेरामॅन बघितलेत मी. काळ्या तोंडाचं हरामी. तर फ्रेंड, खूप भारी वाटतंय, फ्रेश वाटतंय वातावरण. तर चला, मला जसं जसं वेळ भेटेल तसं तसं माझं शूट चालू राहील. आणि खूप लोकांनी माझ्यावर अन्याय केला आहे. मी कोणावर विश्वास ठेवते, कोणाला पण आपलं समजते, पण आपलं कोण आणि परकं कोण जेव्हा प्रसंग पडते ना तेव्हाच कळत असते मित्रांनो. आणि मला ह्या कलेची खूप आवड आहे. डान्सिंग, ॲक्टिंग, ॲक्ट करणं, डान्स करणं, फ्रेंडली राहणं, ह्या सगळ्या गोष्टीची मला फार सवय आहे. त्यामुळं मी ह्या सगळ्या गोष्टी करणार आणि मी ह्याच्यातून पुढं जाणार. तर काय रानात सारखं उन्हात हिंडून हिंडून चेहरा खूप असा झाला आहे. तर आता थोड्या वेळानं फ्रेश होणार आहे. तर चला, गाण्याचा लईच आवाज येतोय. सकाळी आता व्हिडिओ शूट करते, तर भेटूया उद्या सकाळी. Bye bye, good night.